विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर काही काळ राजकारणापासून अलिप्त राहिलेले ruturaj patil आता पुन्हा राजकीय रणांगणात सज्ज होताना दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या हालचालींना वेग आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ruturaj patil यांनी गेल्या काही आठवड्यांत कार्यकर्त्यांशी गुप्त बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. शहरात आणि ग्रामीण भागात त्यांच्या विश्वासू कार्यकर्त्यांची बैठकींची मालिकाच सुरू आहे. त्यांचे जुने समर्थक, युवक वर्ग आणि उद्योग क्षेत्रातील काही मित्रमंडळी पुन्हा त्यांच्या संपर्कात आलेले आहेत. राजकारणातून काहीसे दूर गेलेले ऋतुराज आता नव्या जोमाने पुनरागमन करण्याच्या तयारीत असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून समजते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ते केवळ प्रचारापुरतेच नव्हे, तर धोरणात्मक पातळीवरही महत्त्वाची भूमिका निभावतील अशी चर्चा आहे. काहींना वाटतं, यावेळी ruturaj patil स्वतःचा राजकीय ब्रँड पुन्हा मजबूत करण्यासाठी ग्राउंड लेव्हल कनेक्ट वाढवणार आहेत. दरम्यान सत्ताधारी महायुतीतील घटक पक्ष त्यांच्या सुरू असलेल्या हालचालींवर ते बारकाईने नजर ठेवून आहेत. ruturaj patil हे तरुण, अभ्यासू आणि संघटनशक्ती असलेले नेते आहेत. पराभवानंतर थोडा काळ शांत राहून आता ते कमबॅक मूडमध्ये आहेत. स्थानिक निवडणुका हे त्यांच्यासाठी पुन्हा आपली पकड सिद्ध करण्याचं व्यासपीठ ठरणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.